TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. हडपसर फुरसुंगी वडकी मस्तानी तलाव अशी बस सेवा लवकरच सुरू होत आहे. मस्तानी तलाव हे ऐतिहासिक ठिकाण असून पर्यटन स्थळ वडकी गावच्या विकासात भर पडेल. व्यवसाय रोजगार वाढण्यास मदत होईल. विद्यार्थी आणि नोकरदार वर्गाला देखील बसची सुविधा मिळणार आहे. बस सेवा सुरू केल्याबद्दल PMPLचे अधिकारी आणि कर्मचारी यांचे हार्दिक आभार. यावेळी धनंजय अप्पा कामठे, भाजप पुणे जिल्हा कार्यालय प्रमुख काळूराम मोडक सर, भाजप पदवीधर आघाडी मध्य हवेली तालुका गणेशजी कांबळे, उपाध्यक्ष भाजपा पुणे जिल्हा अनुसूचित जाती मोर्चा, PMPLचे हडपसर डेपो व्यवस्थापक दीपक वाळुंजकर साहेब, संजय कड साहेब, कुमार वारघडे साहेब इत्यादी उपस्थित होते.
पर्यटन सगळ्यांनी पर्यटन वाढणार आहे, त्यातनं रोजगार वाढणार आहे.
आता मी चाललोच साहेब.
तुम्ही सांगायच्या टायमिंग आणि कसं मग वेळा वेळा लोकांना ॲडजस्ट करायला लागतं आणि त्या टायमिंगमध्ये येते ना मेन शाळेच्या त्या टायमिंगमध्ये येत पाहिजे. तिकडनं लोक पोरं निघताना शाळेच्या.
तुम्ही टायमिंग द्या आम्हाला, त्या टायमिंग त्या आम्ही बसवतो. म्हणजे समजा तिकडनं तुम्ही समजा बाबा इथं 12 वाजता शाळा आहे, तर बाबा 11, 11:15 या.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.